जय श्री सर्वज्ञ सर्वांना. आज माझं मीशोवरचं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. मी काही लेसचे बंडल ऑर्डर केलेले होते. ज्या स्टिचिंग काम करतात त्यांना माहीत आहे की सिंगल सिंगल लेस आणून परवडत नाही, तर असे पूर्ण बंडल लागतात आपल्याला स्टिचिंग कामासाठी. तर चला मग बघूया चला बघूया आपण कशा पद्धतीच्या लेस आलेल्या आहेत ते. बघा किती छान लेस आपल्याला रिसीव्ह झालेले आहे. तर त्याचं आपण अनबॉक्सिंग करूया. तर हा बॉक्स काल परवाच आलेला होता, पण मला काही टाईम भेटला नाही त्याला अनबॉक्सिंग करायला. बॉक्स अगोदरच त्याचा चिकट टेप काढून घेतलेला होता, पण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर हा पूर्ण बॉक्स मला 180ला पडला मीशोवरती आणि याच्यामध्ये जवळपास 8.5 ते 9 मीटर लेस आहे. म्हणजे त्यांनी 9 मीटर मेन्शन केलेलं होतं, पण आपण 8.5 धरूया. तर 9 ते 10 ब्लाऊज, 10 ते 11 म्हणजे सहसा ब्लाऊज होऊन जातात यात. आणि आपण सेल पण करू शकतो 5 रुपये मीटर अशी. तर बघा या ठिकाणी 3 बंडल गोल्डन लेसचे आहेत आणि 3 ऑनलाईन कुठलंही पार्सल आलं तर माझ्या अगोदर गडबड कान्हाला होते त्याची अनबॉक्सिंग करायची, कारण की त्याला खूप आवडतं काही पार्सल असलं तर त्याला अनबॉक्सिंग करायला, भले ते त्याच्या कामाचंही नसलं तरी पण <laughs> त्याला खूप इंटरेस्ट असतो अनबॉक्सिंग करण्यासाठी. तर बघा या पद्धतीची छान लेस आहे या. आणि आपल्याला पॅच वगैरे रेडी करायला किंवा लेसच्या डिझाईन करायला या लेस कंपल्सरी लागतात. आणि 1 ते 2 मीटर आपण मार्केटमध्ये जर आणायला गेलो तर नाही परवडत ते, कारण की लेस 1 मीटर असली तर एवढी गळ्याला लागत नाही, थोडीशी तसाच तुकडा पडून जातो. त्यापेक्षा जर आपण असे बंडल आणले तर आपल्याला पाहिजे तेवढी लेस यूज करून बाकीचं आपण ठेवून देऊ शकतो परत. तर व्हाईट पण लेस सध्या खूप कामात येत आहेत. बघा हे 3 बंडल आहेत व्हाईटचे आणि हे 3 आहेत गोल्डनचे. तर यात मी निवड अशी केलेली होती की काही छोट्या लेस आणि काही मोठ्या लेस. तर हे पार्सल मला फक्त 180 रुपयाला रिसीव झालेलं आहे. मीशोवरून मी ऑर्डर केलेली आहे. आणि हे जे रोल आहेत ना यात प्रत्येकी 9 मीटर लेस आहे. तर तुम्ही त्या हिशोबाने कॅल्क्युलेट करून घ्या की मला कितीला 1 मीटर पडली ते. सहसा 8.5 ते 9 मीटर तर आहेच. तर कसंही कॅल्क्युलेशन केलं तरी 3.5, 4च्या म्हणजे 4 रुपयाच्या आतच मीटरला ही लेस पडलेली आहे. आणि आता काय होत आहे की ऑर्गन्झाच्या साड्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, तर त्याच्यावरती गोल्डन लेस सूटच नाही होत कशी असली तरी. म्हणजे यात थोडासा ब्राऊन शेड वगैरे जरी आला तरी पण शेड मॅच नाही होत ऑर्गन्झाच्या साड्यावर. आणि नेटच्या वगैरे साड्या असतात त्यांच्यासाठी पण मला ही जी सिल्वर लेस होती तर ती मी मार्केटला बघितलं होतं, पण मला खूप महाग वाटली, कारण की 5 ते 6 रुपये मीटरने. आणि हे जे रोल आहेत ते जवळपास 35 ते 40 रुपयाला एक मिळतात. मला या ठिकाणी हे 30 रुपयापर्यंत मिळालेले आहेत. 180चे 6, हो, म्हणजे जवळपास 30 रुपयाला एक रोल या ठिकाणी मला मिळालेला आहे. आणि मी डोरीचे पण काही बंडल ऑर्डर केलेले होते, तर ते पण मला 20 रुपयाला पडले. जर होलसेल मार्केटमध्ये घेतलं तर ते 15-16 रुपयाला पडतात दोरीचे, पण मग फक्त तेवढ्यासाठी मार्केटला जायला परवडत नाही. आणि तसं पण मार्केटला जायचं म्हटलं तर ॲटोचं भाडं वगैरे लागतं, तर त्यापेक्षा मी सध्या तर ऑनलाईनच ऑर्डर करत आहे. पण मिशोवर पण काय होतं ना की आपण जर कमी प्राईसचं एखादं पार्सल ऑर्डर केलं तर त्याला यायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे जर आपल्याला काम असेल तर कमी रेटचं पार्सल असेल तर थोडंसं लवकरच ऑर्डर करायचं. याला पण मला यायला जवळपास 10 ते 12 दिवस लागले. आणि रक्षाबंधनमुळे आम्ही गावाकडे गेलेलो होतो, तर जे दोरीचं पार्सल होतं माझं ते रिटर्न गेलं. आणि आता परत ऑर्डर करायला तर ते not available दाखवते, म्हणजे सध्या त्यांच्याकडे ते अवेलेबल नाही आहे. ते पण मला 111ला काहीतरी 6 का 8 असे काहीतरी बंडल मिळणार होते नॉटचे, तर ते पण खूप स्वस्तात मिळतात. आणि मार्केटला छोट्या छोट्या गोष्टीसाठी जायला परवडत नाही. तसं मी हुक वगैरे ज्या असतात, कनिकाच्या हुक वापरते मी, त्या मी मार्केटमधूनच आणते. पण मग ह्याच्यासाठी ना नाही जायला परवडत. आणि हुकचं कसं होतं, एक बॉक्स एकदा आणला की पूर्ण महिनाभर चालतो, महिना 2 महिने म्हणजे भरपूर दिवस जातो त्याच्यामुळे. आणि मग हे मी 2-3 वेळेसपासून मिशोवरच ऑर्डर करते आहे. तर बघूया आता मार्केटमधला आणि इथला काही फरक आहे का. आता हे तर मला ज्यावेळेस मी पॅच डिझाईन वगैरे करते तर त्यावेळेस पण अशा गोल्डन लेस मला लागतात. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.